नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगलीतील भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य आणि दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. मान्यवरांमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजपा महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा सौ नीता केळकर, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ स्वातीताई शिंदे, माजी नगरसेवक श्री आयुब पठाण, माजी नगरसेवक श्री राजेश नाईक, ज्येष्ठ करसल्लागार श्री किशोर लिल्ला, प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगुले, लट्टे एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट सुहास पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री समितदा कदम, दक्षिण भारत जैन सभेचे डॉक्टर अजित पाटील, तसेच माजी महापौर श्री सुरेश पाटील, शांतिसागर पतसंस्था समडोळीचे चेअरमॅन श्री सुरेश पाटील, राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव श्री शशिकांत राजोबा, कर्मवीर पतसंस्थेचे संचालक डॉक्टर रमेश ढप्पू, ॲडव्होकेट SP Magdum, Hindu एकता आंदोलनाचे अध्यक्ष श्री नितीन शिंदे, श्री शैलेश पवार, दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे पदाधिकारी, केमिस्ट संघटनेचे पश्चिम विभाग उपाध्यक्ष श्री विनायक शेट्टे, श्री अजित सगळे, श्री महावीर खोत, मनन कंस्ट्रक्शनचे श्री सागर वडगावे, जिव्हाळा ग्रुपचे श्री मनोहर सारडा आणि सर्व सदस्य, कर्मवीर पतसंस्थेचे MD Anil Magdum, विविध शाखांचे शाखाधिकारी आणि कर्मचारी वर्ग, श्री सुनील पाटील मल्लेवाडी, प्रगती जनविजयचे संपादक प्राध्यापक ND Birnale, माजी नगरसेवक श्री मंगेश चव्हाण, माजी नगरसेवक श्री रवींद्र बळवडे, सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव श्री विनोद पाटोळे, माजी महापौर श्री दिग्विजय सूर्यवंशी, डॉक्टर बाळासाहेब चोपडे, मानटी डॉक्टर आशुतोष चोपडे, श्री राजगोंडा पाटील घुमट नांद्रे, श्री जवाहर पाटील बसगडे, आष्टा पीपल्स बँकेचे माजी चेअरमॅन श्री विद्यमान संचालक श्री दिलीप वाग्यानी, भारतीय जनता पक्षाचे राज्य उपाध्यक्ष श्री शेखर इनामदार, माजी नगरसेवक श्री मयूर शेठ पाटील, सत्यविजय बँक कुंडलचे चेअरमॅन श्री बाळासाहेब पवार, वीराचार्य पतसंस्थेचे संचालक श्री मोहन नवले, श्री प्रकाश सांगवे, भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते, पंचक्रोशीतील मान्यवर, विविध वृत्तपत्रे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमानिमित्त रक्तदान आणि तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झाले. या उपक्रमांना परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक मान्यवरांनी शुभेच्छा पाठवल्या. श्री रावसाहेब पाटील यांनी सर्व मान्यवर, कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि ग्रामस्थांचे सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार मानले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.